मनसेचे डेंगू विरोधात प्रतिकात्मक डॉक्टर आणि पेशंट घेऊन मनपा मुख्यालयात अनोखे आंदोलन. मनसेच्या वतीने नाशिक मनपा राजीव गांधी भवन येथे आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण यांच्या दालनात प्रतिकात्मक डेंग्यू पेशंट आणि डॉक्टर घेऊन धडक देण्यात आली. नाशिक शहरात सर्वत्र डेंग्यू आणि स्वाईन फ्लूचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत असून मनपा प्रशासन करत असलेली कारवाई अत्यंत तोकडे असून संपूर्ण नाशिक शहरात मनपाच्या वतीने फक्त देखावा सुरू आहे. सामान्य नागरिक या रोगाला वैतागले असून प्रत्येकाच्या घरोघरी चिंतेचे वातावरण आहे. त्यातच थोडा जरी ताप आला तरी काही प्रायव्हेट डॉक्टर डायरेक्ट सर्व प्रकारच्या टेस्ट करायला लावून वेगवेगळ्या पद्धतीने लोकांचे पैसे मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात लागले आहे. त्यामुळे प्रशासन झोपले असून सर्वत्र अराजकता माजली आहे. नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात रोगराई पसरली असून प्रशासन टेंडर आणि बिल्डर लावी जपण्यातच धन्यता मानत आहे. त्यामुळे या शहराला कोणी वाली राहिले नाही का, असा प्रश्न मनसेच्या वतीने करण्यात येत आहे. त्यासाठी आज मनसे पक्षाच्या वतीने नाशिक मनपा मुख्यालय राजीव गांधी येथे डॉक्टर तानाजी चव्हाण यांच्या दालनात जाऊन प्रतिकात्मक डॉक्टर आणि पेशंट नेऊन त्यांना दाखवण्यात आले. परिस्थिती गंभीर असून लवकरात लवकर यावर तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा मनसेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात येईल. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज घोडके, जिल्हा संघटक अमित गांगुर्डे, निखिल सरपोतदार, संदीप भवर, किरण क्षीरसागर, नितीन धानापुणे, रोहन जगताप, बबलू ठाकूर अशी शशी चौधरी व सर्व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.